रोहित पवार यांची चौकशीची मागणी केली आहे कारण जे जलंगे यांचं जे आंदोलन आहे ते रोहित पवार यांच्या वॉर्डरूम मधून सुरू होत आहे असं त्यांनी हे केलं आहे अखेरची माहिती मला काही कल्पना नाही कुठली नाही परंतु एक आहे ज्या वेळेला सुरुवात झाली दगडफेक झाली आंतरवाली सराटेमध्ये त्याच्यानंतर तो लाठीमार झाला त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे हा तिथून निघून गेला होता रात्री दोन वाजता राष्ट्रवादीचे दोन आमदार एक स्थानिक आमदार आणि एक रोहित पवार यांची नावं पुढे आली आणि काय ना टोपे राजेश टोपे ह्या दोघांनी त्याला परत आणून तिथे बसवला आणि पवारसाहेबांना ने तिकडे नेलं पवारसाहेबने गेले म्हणून उद्धव ठाकरे गेले आणि खरी माहिती जी आहेत त्या दोघांना पण जे गेले तिथे नेते त्यांना कल्पना नव्हती पवारसाहेबांना पण आणि उद्धवजींना सुद्धा तिथे पोलिसांवर मोठ्या प्रमाणावर दगडफेक झाली ऐंशी पोलीस आणि महिला महिला कर्मचारी पण पुरुष कर्मचारी पोलीस हे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते आणि नंतर स्वतःच्या संरक्षणासाठी हा लाठी करण्यात आला परंतु एकूण काय झालं ते दोन्ही नेते गेल्यामुळं आणि एकच बाजूच्या मोठ्या प्रमाणावर जनतेमुळे जन जनतेच्या पुढे आली त्याचा फायदा जे आहे ते जारांगीनं मिळाला आणि त्याच्यामध्ये या दोघांचा हात आहे असंच तिथल्या सगळ्या लोकांचं म्हणणं आहे